याच्यामध्ये जो धर्मदायाचा विषय आलेला आहे, तर आत्ता आपली जी स्कीम आहे ती स्कीम हायकोर्टाच्या एका निर्णयाप्रमाणे आपण फ्रेम केली आहे, पण कायद्यात अशा प्रकारच्या स्कीमची तरतूदच नाही आहे. म्हणून आता पहिल्यांदा आपण तरतूद केलेली आहे. आणि या सभागृहाच्या माहितीकरता मी सांगतो की मी स्वतः याच्यामध्ये मागच्या काळात लक्ष घातलं. आपण आता धर्मदाय रुग्णालयाचा एक कक्ष 7व्या मजल्यावर मंत्रालयात सुरू केलेला आहे. तिथे महाराष्ट्रातल्या कुठल्या रुग्णालयामध्ये किती जागा आहेत, आत्ता किती रिकाम्या आहेत याची सगळी माहिती असते. तिथे आपले लोक बसलेले असतात. कुठल्याही सदस्याला एखादा गरीब रुग्ण आला, जसं आपण मुख्यमंत्री सहायता निधीची मदत घेतो तशीच आपण तिथली देखील मदत आपल्याला घेता येईल. तिथे आपल्याला जर आपण रेफर केली केस तर ते आपल्याला सांगू शकतील, समजा पाठीचं ऑपरेशन करायचं आहे, गुडघ्याचं करायचं आहे, अजून काही करायचं आहे, तर मुंबईत करायचं असेल तर मुंबईत या या रुग्णालयामध्ये ते करता येईल. इथे इथे आपल्या हिश्श्याच्या म्हणजे धर्मदाय हिस्स्याच्या जागा किंवा पैसा हा आत्ता प्रलंबित आहे, रिकामा आहे, अशा प्रकारची. आणि हे सगळं आपण डॅशबोर्डवर आणलेलं आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी डायनॅमिक डॅशबोर्ड आहे ज्याच्यावर आपल्याकडे ही सगळी माहिती असते. म्हणून हे स्ट्रीमलाईन आपण केलेलं आहे. या कायद्याने त्याला आता कायदेशीर अधिकार मिळतील आणि त्यातनं हे जी रुग्णालय वेगवेगळ्या प्रकारचं जे काही त्या ठिकाणी खोटेपणा करत असतात तो त्यांना बऱ्याच प्रमाणात करता येणार नाही. मी पूर्णच निघून जाईल असं म्हणत नाही, कारण त्याला वेळ लागेल, पण तो करता येत नाही. मी सभागृहाला विनंती करतो की आज आपण हे जरी मंजूर केलं तरी